नमस्कार, मी dr Amol Annadate. रोज आपण आंघोळ करताना कुठल्या पाण्याने आंघोळ करायला हवी आणि त्यातच जिमला जाणारे, वर्कआउट करणारे जी लोक आहेत त्यांनीही कुठल्या पाण्याने आंघोळ करणं हे आरोग्याच्या दृष्टीने, मसल रिकव्हरीच्या दृष्टीने हितावह आहे, हे सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यासोबत कुठल्या पाण्याने आंघोळ केल्यावरती कुठले फायदे मिळणार आहेत हेही मी सांगणार आहे. साधारणतः कुठलाही सीझन असू द्या, आपल्याकडे दोन ऑप्शन्स असतात. एकतर आपण हीटरच्या पाण्याने आंघोळ करतो किंवा नळाच्या पाण्याने आपण आंघोळ करतो. अजून एक तिसरा प्रकार आहे जे अति थंड पाण्याने आंघोळ करणं. तर पहिलं कुठल्या पाण्याने आंघोळ करावी याचं थेट उत्तर आहे की आपण आपलं जे normal room temperature, body temperature, हे जे म्हणजे नळाने येणारं जे पाणी असतं, टॅप वॉटर, ते बऱ्यापैकी थंडच असतं. तर त्या पाण्याने आंघोळ केलेली उत्तम. जर तुम्हाला अजून चांगले रिझल्ट्स हवे असतील तर तुम्ही थंड म्हणजे बादलीमध्ये पाणी टाकून त्यात बर्फ टाकून अजून थंड पाण्याने आंघोळ केली तर त्याचेही फायदे अजून चांगले आहेत. साधारणतः तुम्ही जर टॅप वॉटर म्हणजे नळाच्या पाण्याने किंवा थंड पाण्याने जर आंघोळ केली तर कुठले फायदे मिळतील हे मी तुम्हाला आता सविस्तर सांगतो. यात थोडेसे फायदे, जितकं जास्त थंड पाणी तितके जास्त फायदे असं मला वाटतं तुम्ही समजून घ्या. तर यात सगळ्यात पहिला फायदा म्हणजे थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुमचं जे शरीराचं रक्तभिसरण आहे, सर्क्युलेशन आहे, ते अधिक चांगल्या प्रकारे होतं. का होतं? तर थंड पाणी अंगावर पडल्यामुळे तुमचं तुमचं शरीर हे कोर टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी अधिक ॲक्टिव्ह होतं. ज्या रक्तवाहिन्या असतात त्या कोर टेम्परेचर चांगलं ठेवण्यासाठी ॲक्टिव्ह होऊन तुमचं रक्तभिसरण चांगलं होतं. आणि जर तुम्ही खूप काळ अशा प्रकारे आंघोळ केली तर तुम्हाला हृदयाच्या हेल्थला, हृदयाचं जे सर्क्युलेशन आहे त्याच्यासाठी मदत होते. यानंतर अजून एक महत्त्वाचा याचा फायदा आहे की जे लोक त्यातल्या त्या जिमला जातात, वर्कआउट करतात, त्यांच्यासाठी तर थंड पाण्याने आंघोळ करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याचं कारण आहे की आम्ही वैद्यकीय शास्त्रात सांगतो की कुठली इंजुरी जेव्हा होते तेव्हा तुम्ही तिथे थंड अप्लाय करा म्हणून, कारण आणि वर्कआउट करणं किंवा जिमला जाणं ही एक इंजुरीच असते, मायक्रो इंजुरी असते, आपण तोडत असतो मसलला. आणि म्हणून जर तुम्ही जिम नंतर थंड पाण्याने आंघोळ करत असाल तर ती इंजुरी भरून निघण्यासाठी मदत होते. आणि आपल्या जिम नंतर जो सोरनेस येतो, एक दोन दिवस जे अठ्ठेचाळीस तास जे दुखतं मसल, ते लगेच कमी होतं. म्हणून जिमला जाणाऱ्या सगळ्या लोकांनी, मी स्वतःही जिमवरून आल्यावर गार पाण्यानेच आंघोळ करावी. आता याचा पुढचा फायदा, थंड पाणी जेव्हा अंगावर पडतं तेव्हा आपल्या शरीरामध्ये एन्डॉर्फिन्स आणि कॅटाकोलामाइन्स, ज्याला आम्ही वैद्यकीय शास्त्रात म्हणतो, तुम्ही ऐकलं असेल डोपामाइन, इपिनेफ्रिन आणि नॉर इपिनेफ्रिन, हे खूप मोठ्या प्रमाणावरती रिलीज होतात. आणि हे सगळे जे मी तुम्हाला सांगितले जे केमिकल्स आहेत हे तुमचा मूड फ्रेश करतात, तुम्हाला आनंदी बनवतात आणि तुम्ही अलर्ट राहता. आणि म्हणून जर तुम्ही स्वतःही नोट करा की तुम्हाला थोडंही जर डाऊन वाटत असेल कधी आणि तुम्ही थंड पाण्याने आंघोळ केली तर तुम्हाला एकदम फ्रेश वाटायला लागतं. हा त्याचा अजून एक फायदा आहे. त्वचा आणि केसांसाठी थंड पाणी हे गरम पाण्यापेक्षा कधीही जास्त हितावह असतं. गरम पाण्यामुळे शरीराचा जो ऑइली लेअर असतो वरचा त्वचेचा, तो पूर्ण वॉशआउट होतो. पण थंड पाण्यामुळे वरचे जे क्युटिकल्स किंवा जे पोर्स असतात, जे बारीक आपल्याला दिलेले त्वचेला श्वास घेण्यासाठी दिलेले पोर्स असतात, हे टाईट होतात आणि जास्त सक्षम होतात आणि ड्रायनेसचा जो प्रॉब्लेम आहे तोही थंड पाण्यामुळे बऱ्यापैकी कमी होतो. याचा पुढचा फायदा म्हणजे असे काही वैद्यकीय अभ्यास आहेत की थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुमची प्रतिकारशक्ती चांगली होते, तुमच्या पांढऱ्या पेशी वाढतात आणि आपल्याला असं वाटतं की थंड पाण्याने आंघोळ केल्यावर मला सर्दी होईल, खोकला होईल, पण जी लोकं थंड पाण्याने आंघोळ करतात त्यांच्यामध्ये सर्दी खोकल्याचं प्रमाण हे इतरांपेक्षा कमी असतं. तुमच्या मानसिक आरोग्यासाठी थंड पाण्याने आंघोळ ही कधीही चांगली असते. त्याचं साधं कारण असतं की जेव्हा तुम्ही थंड पाणी घेता किंवा थंड पाणी अंगावर घेता तेव्हा तुम्ही एक कम्फर्ट झोनमधून बाहेर पडण्याची ट्रेनिंग तुमच्या मनाला मिळते. आपल्याला गरम पाणी जे असतं, कोमट पाणी, गरम पाणी हे हवं हवंसं असतं, थंड पाणी आपल्याला नकोसं असतं. पण आपण रोज ते थंड पाणी अंगो अंगावर घेऊन आपल्या मनाला, मेंदूला आपल्याला अनकम्फर्टेबल गोष्टींमध्ये म्हणजे आपण कम्फर्ट झोनमधून बाहेर येण्याची ट्रेनिंग मिळ मिळ देतो आणि त्याच्यामुळे मेंटल रेसिलन्स ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे मेंटल टफनेस, मानसिकदृष्ट्या कणखर बनणं, ह्याची कॅपॅसिटी ही थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे नक्कीच वाढते. एक याचा एक शेवटचा फायदा आहे की ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे त्यांनी शंभर टक्के थंड पाण्याने आंघोळ करावं. त्याचं कारण आहे की थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, म्हणजे तुमचं शरीर ज्या गतीने फॅट बर्न करतं, म्हणजे चरबी जाळतं, ही जी गती असते नैसर्गिक गती, याला आम्ही मेटाबॉलिझम म्हणतो, ही गती थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे वाढते. आणि एक ब्राऊन फॅट नावाची गोष्ट असते, हे फॅटही ॲक्टिवेट होतं. म्हणून जे कोणी वजन कमी करण्याच्या प्रयत्नात आहेत त्यांनी नक्की थंड पाण्याने आंघोळ करावी. थंड पाण्याने आंघोळ करण्याचे हे फायदे तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आमचं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.